नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर जटाले आपलं पुन्हा एकदा या आपल्या MPSC typing era YouTube चॅनलवर आपलं स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच जणांचे मेसेज आले, फोन आले, सारखा एकच प्रश्न आहे की स्किल टेस्ट कधी होईल. ज्यांची प्रॅक्टिस चांगली झाली त्यांचा पण एकच प्रश्न आणि ज्यांची प्रॅक्टिस बऱ्यापैकी झाली त्यांचा पण एकच प्रश्न. कारण स्किल टेस्ट जर लवकर झाली म्हटलं आपण 8-10 दिवसात होणार तर प्रत्येकाला प्रेशर येणारच आहे, मग त्याची प्रॅक्टिस चांगली असो किंवा नसो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या बाबतीत मी तुम्हाला एकदम डिटेल माहिती देणार आहे की ज्याच्यावरून तुम्ही सुद्धा अंदाज लावू शकता की स्किल टेस्ट कधी होईल. आपण फक्त यावरून अंदाज लावू शकतो, परंतु परफेक्ट 100% कोणीही सांगू शकत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण ह्या परीक्षेच्या मागचा आढावा घेऊया आणि आपल्याकडे आतापर्यंत फक्त दोनच वेळा स्किल टेस्ट झालेली आहे आणि हे तिसऱ्यांदा झालेली. त्याच्यामुळे मागच्या दोन स्किल टेस्टचा जर आढावा घेतला तर विद्यार्थी मित्रांनो, 2021 मध्ये जी स्किल टेस्ट झाली होती तर त्या स्किल टेस्टचा जो मुख्य पेपर होता, शेवटचा जो मुख्य पेपर होता तो होता 13 ऑगस्टला. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला हॉल तिकीट पण दिसून जाईल स्क्रीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 13 ऑगस्टला सेकंड पेपर झाला. त्याच्यानंतर 7 एप्रिलला ही स्किल टेस्ट झाली. त्याच्यानंतर ती स्किल टेस्ट काही टेक्निकल बाबीमुळे रद्द करण्यात आली आणि मग 31 मेला पुन्हा एकदा स्किल टेस्ट घेण्यात आली. तर आपण नंतरचं टायमिंग ग्राह्य धरू नाही, तर पहिला टायमिंग धरू की 13 ऑगस्ट ते 7 एप्रिल, जवळजवळ 8 महिने हे 2021च्या स्किल टेस्टला मिळाले विद्यार्थ्यांना. तर बघा, त्यावेळेचा मुद्दा असा होता की त्यावेळी बऱ्यापैकी नवीन नवीन होते सर्व काही बाबी आणि पहिल्यांदा स्किल टेस्ट होणार होती, म्हणून त्यावेळेस आपण समजू शकतो की ठीक आहे, काही कारणास्तव लेट झालेला आहे त्यासाठी. परंतु 2022ला मात्र थोडा चेंज आहे. तो कसा, तर 2022चा जो मुख्य पेपर आहे तो मुख्यचा पेपर शेवटचा जो होता तो होता टॅक्स असिस्टंटचा, तो होता 4 मार्च 2023ला. तर 4 मार्च 2023 नंतर स्किल टेस्ट झाली जुलै महिन्यात, म्हणजे 24 आणि 25 जुलैला स्किल टेस्ट घेण्यात आली. 24 जुलैला मराठीची स्किल टेस्ट घेण्यात आली, 25 जुलैला इंग्लिशची स्किल टेस्ट घेण्यात आली. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपण इथे टाइम स्पॅन बघितला तर 4 मार्च ते 24 जुलै आणि 25 जुलै, तर यातला आपण 24 जुलैचा आकडा ग्राह्य धरू, तर जवळजवळ 4 महिने आणि 20 दिवस एवढा वेळ मिळालेला आहे स्किल टेस्टसाठी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण 23चा अंदाज लावूया याच्यावरून की आपली एक्झाम जी आहे 17 डिसेंबरला झालेली आहे. तर तिथून पुढे जर आपण 4 महिने पकडले तर डिसेंबर नंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल. तर यावरून आपल्याला ढोबळ अंदाज लावता येईल की आपली जी टायपिंगची स्किल टेस्ट आहे ती एप्रिलच्या एंडमध्ये किंवा मेच्या फर्स्ट वीकमध्ये होऊ शकते. परंतु जर का आयोगाच्या परीक्षा एप्रिल महिन्यात आल्या शेवटी शेवटी, तर आपल्याला माहिती आहे की माननीय आयोग कधीही एकाच दिवशी दोन पेपर घेत नाही. त्याच्यामुळे टायपिंगची परीक्षा त्या तेवढ्या तारखा सोडून समोर ढकलल्या जाऊ शकते. तर म्हणून तुम्ही तरी मला असं वाटते की एक एप्रिल एंड आणि मेचा फर्स्ट वीक डोक्यात फिक्स करा आणि आपल्या टायपिंगला गती द्या. विद्यार्थी मित्रांनो, आता हा व्हिडिओ मध्ये तुमच्या बऱ्यापैकी संकल्पना क्लिअर झाल्या असतील की हा अंदाज कसा लावला आपण आणि कधी स्किल टेस्ट होईल. आता कृपया करून स्किल टेस्ट कधी होईल हा प्रश्न परत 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 विचारू नका. तर आपण आता याच्यामध्ये सर्व क्लिअर केलेलं आहे. तुमचे टायपिंग बाबतीत काहीही प्रश्न असले तर तुम्ही माझा टेलिग्राम ID डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही त्याच्यामध्ये विचारू शकता. तसेच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमची टायपिंग आता बऱ्यापैकी स्पीड कव्हर झाली असणार. तर तुम्ही मेसेज जेव्हा करता मला स्पीड बाबतीत, तो माझा 12चा स्पीड आहे, माझा 25चा स्पीड आहे असं न सांगता तुमचा जो स्पीड आहे की माझा 10 मिनिटामध्ये इतके कीस्ट्रोक बसतात आणि इतके शब्द करेक्ट येतात असं मला सांगा. कारण की आयोगाचा क्रायटेरिया जो आहे त्याच क्रायटेरियानं आपण आपला स्पीड काढूया. माझा 12चा, माझा 25चा, माझा 30चा स्पीड आहे, या क्रायटेरियानं आपण तो स्पीड पकडायला नाही पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या काही टायपिंग संबंधित अडचणी असल्या तर नक्कीच मला मेसेज करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.